Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news Akkalkot. Vishwa twenty four news reporter Hanmant Ghode आज अक्कलकोट येथे पत्रकार प्रबोधिनी आणि शांभवी फाउंडेशन यांच्या वतीने जिल्हास्तरीय पुरस्कार देण्यात आले असून दैनिक विजय कर्नाटकचे अक्कलकोट तालुका प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार शिवानंद गोगाव सर यांना जिल्हास्तरीय पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.